हे शाळेला दिलेलं ग्रामपंचायतीने दिलेले एका मी माझ्या घरात आणलंय शाळेने. आता याची एमआरपी बघा, त्याच्यावरती एमआरपी एमआरपी दाखवा फोटो, मी इकडे सांगू दाखवतो. ह्याची एमआरपी सहाशे साठ रुपये एका बॉक्सची. बघा तुम्ही सगळ्यांनी, आहे का बॉक्स वरची सहाशे साठ आहे, आहे ना बाबा? आता खाऊ ग्रामपंचायतीनं त्याची एमआरपी लावली पंधराशे रुपये. जी जे जी ह्याच्यावर आलाय तरी पण त्याची पंधराशे लावली. ह्याच्यावर प्रिंटेड आहे सहाशे साठ रुपये. ह्याची मार्केट रेट जवळपास प्रिंटेड प्रिंटेड सुद्धा पेक्षा कमी आहे, ती पण लेबल खोट आहे, बरोबर? ही असलं चेस तुम्हाला सांगू का दोनशे तीनशे चारशे रुपये लय झालं तरी मी म्हणतो ठीक आहे बाबा, सहाशे साठ रुपये लावून आम्ही मान्य करतो. पण सहाशे साठ रुपये ह्याची एमआरपी तुम्ही लावले पंधराशे, दोन घेतले तीन हजार रुपये.
कशी लावली आहे
हा? ग्रामपंचायतीत आम्ही मगाशी त्यांना विचारलं का मी त्यांना आणले का ग्रामपंचायतीत दिले? ग्रामपंचायतीत खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली वर पण नाही, सगळी चार दाखवा, चार दाखवा मग मी त्यांच्या लक्षात ग्रामपंचायती दिले. खाली घ्या, ओके, दोन मिनिट खाली घ्या तुम्ही. हा हो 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 हा, हा, हा. हे इनव्हॉइस आहे, बरोबर आहे? हे आपल्या ग्रामपंचायत शिरोळीचा शिक्का आहे, आहे का? आहे का? आहे ना? माझ्याकडे नाही. या पुढे घ्या. आता ऐका, हे पंधराशे रुपयाला का लावलं? पंधराशे रुपयाला का लावलं? हे दोन बरोबर आहे का नाही? तेव्हा पंधराशे रुपयाला का लावलं? चूक आहे का बरोबर आहे? बरोबर आहे ना बाबा? जा.
अध्यक्षांकडे द्या.
बरोबर आहे. आमची थोडी चुकी झाली. खरेदी करताना आम्ही तेव्हा नसतो पैसा
प्रत्येक
बाबा.
दिलदार व्यक्त करतो, आमची थोडी चुकी झाली, पण ही हुडकून केव्हा हुडकून काय करायचं सांगा?
खरेदी करून
तुम्ही आपल्या पैसे ऐका.
एक दहा.
हा, ऐका की, दोन मिनिटं ऐका. त्यांची गाडी आत घेतलंय, दोन मिनिटं ऐका, मी सांगतोय ते विषय काय माहिती आहे का? पंधरा वेळा होणार होतं म्हणून म्हटलं ग्रामसेवक बोलून घ्या. रागून ठराव मांडला, ग्रामसेवक चौकशी करायची, बरोबर आहे? तुम्ही काय म्हटलं, मी विस्तारात बोलून सांगते चौकशी करायची का, हे आम्हाला माहित होतं. पण आम्ही काय म्हटलं, तुम्हालाही बाबा ग्रामपंचायती म्हटलं, तुम्हालाही म्हटलं बोलवून घ्या. आता हे बोलवून घेणं काम कोणाचं आहे? आमचं आहे का तुमचं आहे? मला एक सांगा, ऐका ऐका, मला एक सांगा, दोन माणसं आहेत त्या घरी, दोन ओटीपी दोघ असतील, एक सरपंचाला येतो आणि एक ग्रामसेवकला येतो. ग्रामसेवक आहे का नाही? तुझ्या कोणाला विचारणार माणसं जिवंत आहे का? बरोबर आहे. पण त्यांना काय माहित असेल तर दोघांचे. हो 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 सदस्य काय करते काय माहिती नाना काय करतो तो प्रायव्हेट सरपंच, डेप्युटी, सचिव सहित आणि सगळ्या सदस्यांसहित सगळे गावणार आहे तू. लक्षात घ्या, ऐका, ह्यो विरोध का संकट नाही, ह्यो महत्वाचा प्रश्न नाही. त्याची त्याच्यावर सही आहे का? तुम्ही सही केली का काका त्याच्यावर? सगळे तो ऐका, तो सत्य नसो, आपण केलं आपण नाही, तो सत्य असो नसो, त्यानं त्याच्यावर सही केली तेव्हा त्याचं एक मत आहे. विषय बाकीचा काहीच राहत नाही. माझं नव्हतं, मला माहित नाही, सही केली का नाही एवढा प्रश्न. मला. आता विषय काय माहिती आहे? मला एक सांगा, तुम्ही ह्या विषयावर काही बोलणार आहे का? तुमची काही चूक नाही, बरोबर? चूक कोणाची आहे? हा तुमच्या कुणाचा दबाव आहे.
दबाव विषय नाही की आमची- माझी चुकी झाली तर झाली असं मान्य.
दुसरी चूक कोणाची आहे?
दुसरी ग्रामसेवकचे त्यांचं यांना- त्यांच्याकडे संभाषण करून मी देतो एवढं सांगतो. तुमची
संभाषण नको.
म्हणून चर्चा अडवून झाली.
हो, ऐका, ह्याच्या ऐक सांगतो, राजकारणात तुमचा उपयोग नाही अध्यक्ष. तुम्हाला राग, तुम्ही प्रामाणिक आहे, तुम्ही सभ्य आहे. इथं असा गाव मला माणूस कितले इथं या हातावर त्या हातावर करायला लागतो. बरोबर आहे का? हा. दुकानदार ऐका की. दुकानदार, ऐका, दुकानदारावर कारवाई होणारच. त्याचा विषय नाही, तर खोटं बिल दिलं. ऐका ऐका ऐका, दोन मिनिटं ऐका, आमचं उदाहरण देतो. हे बिल घ्यासाठी सेम चेस, ऐका ऐका, सेम चेस आहे का नाही? एका दुकानात गेलो, का म्हणते एवढं एवढं आहे, मला एवढं बिल देशील का? तुम्हाला मग मी देऊ शकत नाही बिल. बरोबर आहे, माझ्यावर केस होईल. बरोबर, मी माहिती यासाठी गेलो ग्रामसेवकावर तुम्ही ग्रामसेवकाचं नावच घेण्यात आलंय. देऊ का माहिती तुमच्याकडे?
ऐकून घ्या ना, मी ऐकून घ्या दोन मिनिटं ऐकून घ्या. या सोडून ऐका बघा, मी एक सूत्रधार ह्याच्या तुमचा जो ग्रामसेवक होता तो गावाला चुना लावून गेलाय पूर्णपणे, लक्षात घ्या. त्याचा तुम्हाला पण मला तेच कळलं.
ना ना, ओटीपी येतोय, दोन मिनिट दोन मिनिट, ओटीपी येतो, काही करू नका. ओटीपी येतो, ग्रामसेवकाला पण येतो, सरपंचाला पण येतो, दोघांचा अधिकार आहे. ओटीपी येतो, आम्ही भेटू शकतो ते ओटीपीच्या आधी खर्च हे घ्यायचं ते घ्यायचं आहे. आणि जीएम पोर्टलचा विषय काय सांगतो, शासनानं जीएम पोर्टल काय केलंय तर भारतभरात जी महाग घडतंय ती शासकीय संस्थांना स्वस्त मिळावं, पण आपल्या दोन्ही उलट आपल्याला पाच पट मिळते, म्हणजे पोर्टल काय ते समजून घ्या गेलो.
सोडण्यापेक्षा
ओटीपी येतो, पोर्टलच आहे.
अहो, त्याला पगार मजबूत असतो, ते पगार कुठं?
अहो, पंचावन्न माझा पगार आहे, काय सांगतो? बास्केटबॉल.
चार पाच रुपये वस्तू याची किंमत किती लावल्या बघा. किती आहे? सहाशे चारशे रुपये लय झाले. एकाच लावले बाराशे. दादा किती? असू दे चला आता काय कुठला ह्यो कुठला बॉल आहे? हा? नाही, फुटबॉल आहे. पुढे घ्या. हे दोन कुठलं तरी बॉल आहे. हा, अहो सगळे असे टिकले कशाचा विषय संपणार? एक दोन दाखवा. सगळं थांबा ना, चार वस्तू आम्ही आणल्या त्या लई आणल्या त्या. हा ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही, हा क्रिकेट बॅट आहे. आता मला सांगतो बघा, क्वालिटी छान आहे. ही बॉल, हे बॅट आणि स्टंप जरा बाजूला आहे माझी. ह्यो, नाही ते नाही, तीन किती पर्यंत येते या तीन स्टंपा, बॅट आणि बॉल किती पर्यंत येते? ऐका की असू दे, किंमत सांगा. क्रिकेट खेळणार बोला, क्रिकेट खेळणार बोला. तीन स्टंपा किती सर बोला की. अहो वाटेल सांगा हजार रुपयाची. हा? तिन्ही मिळून तिन्ही मिळून सहाशे सातशे. बरं, ग्रामपंचायतीने बिल सोळाशे नव्याण्णव याचं एमआरपी आहे. ही पण खोटं आहे. जरा ग्रामपंचायतीचं बिल बघा. एका सेटचं सहा हजार रुपये, एका सेटचं एका सेटचं सहा हजार रुपये, दोन सेटचं बारा हजार रुपये. काय चाललंय? हा काय चाललंय? बरोबर आहे का? आणि कर्मचाऱ्यांना याला पगार नाही. ऐका, आहे आहे सगळं सगळं झाले बोललोय तर मला आता बरं का, म्हणजे उठत सहा हजार रुपये किंवा सहा हजार तर लग्न नाही, बॉल ते दोन हजार दोन हजार लक्षात आलं का? आणि कुठं नाही हो, पुढचं घ्या दोन्ही हे दाखवा. दुसऱ्या हो, दोन मिनिटं. एका बॉलवर चारशे सत्तर आणि दुसऱ्या बॉलवर चारशे पंच्याहत्तर किंमत केलेली आहे. सगळ्यांनी लक्षात घ्या. आता किंमत बघा त्याची किती आहे? बाराशे. आणि दुसरं कुठलं आहे? खाली खाली घ्या. बा- बा- काय बास्केटबॉल बाराशे बाराशे किंमत आहे. बरोबर. अंगणवाडी पाच आहेत आपल्या गावात. पाच अंगणवाड्यांसाठी म्हणजे जी पोरं वजन बारा तेरा चौदा पंधरा किलो असते की वीस किलो लयच मला फुल आता तर चाळीस किलो असते. मग त्यांच्या वजनासाठी ग्रामपंचायतीनं एक इलेक्ट्रिकल वजन काटा घेतलं. बघा बघा काय घेतलं, वजन काटा घेतलं. तर वजन काट्याची किंमत किती असते? डेअरीत असतो तुमच्याकडे शंभर किलोचा वजन करायचा स्टँड साईज असतो, ते किती असतो त्याचा आहे का ते? त्याची किंमत किती आहे नेटवर? त्याच कंपनीची त्याच काळाची किती एकाची? बरोबर आहे. फार फार तर पाच हजार, चार किंवा पाच हजार धरा, एक एक हजार रुपये वाढून. हा ते बिल दाखव दादा, बिल दाखव. जरा खाली घे, जरा खाली घे, जरा खाली घे, जरा खाली घे. हा हा, हा, पाच घेतले. युनिट प्राइस बारा हजार पाचशे एकाची. आणि पाच घेतले, टोटल झालं पाच हजार पाचशे.
हे जपानचं असेल, हे जपानचं आहे म्हणून किंमत जास्त.
हा ही किंमत पोरासही नाही वजनाची, त्यामुळे ते वजन काट्याची आहे, हे बघितलं पाहिजे. बरोबर का? मी आता दोन मिनिटं ऐका. ऋषी, हे मी तुम्हाला पाच आयटम करून दाखवायला आणले नमुना दादा. तर काय होतं ऐका की हे पाच आयटम तुम्हाला मी नमुना म्हणून दाखवायला आणले, हे विचार करा.
सगळ्या गोष्टी
हा
काय
हाय हाय प्रत्येक दाखवणार आहे. पुढे घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या. खाली. त्याच्यावर आरो आरो आहे ना, आरो आहे. आरो किंमत किती आहे?
नाही का?
आरोची किंमत दाखव. आरो आरो गार हायेस्ट क्वालिटीचा पंधरा सोळा हजार बसतो, बरोबर आहे नाही बाबा? टोटी मशीन बरोबर आहे नाही? ग्रामपंचायतीने मला वाटतं मागे घेतो तेरा हजारला घेतलो, त्याचं एक माझ्याकडे बिल आहे तेरा हजारला. आणि हीच ग्रामपंचायतीने येऊन घेतलंय पंचेचाळीस हजार चारशे नव्याण्णव आरो मशीन आहे. बरं ऐका, बसवले मुलींची शाळेत बसवले, वस्तू बसवल्या, वस्तू दिल्या, तू किंमत पासपोर्ट लावले. त्याचंही मॅडमचं घेतलं स्टॉक रजिस्टर आहे ना, स्टॉक रजिस्टर कार्ड केलं नाही मॅडम, बरोबर आहे का? ही किंमत आहे ना याची? हाय किंमत माझ्या स्टॉक रजिस्टर आहे, त्याच्या वही सुद्धा लिहिलंय ही मशीन एवढ्या हजार रुपयाची, त्याच्यावर त्याची सही आहे.